कोण राहिलं?
सर्वांना नमस्कार. माझे नाव ईश्वरी आहे. मी तुम्हाला 15 ऑगस्ट विषयी काही दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतचित्तेने ऐकावी हीच माझी सर्वांना नम्र विनंती. सन्मान्य व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे उपस्थित माझ्या प्रिय देशबांधवांना, आज 15 ऑगस्ट आपण भारताचा 79वा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, 15 ऑगस्ट हा दिवस प्रत्येक नागरिकांसाठी उत्साहाचा, सन्मानाचा व अभिमानाचा आहे. 15 ऑगस्ट 1947ला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. हा दिवस भारताच्या इतिहासातील सुवर्ण दिन होय. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक अनेक सैनिकांनी आपले प्राण दिले. महात्मा गांधी, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव अशा अनेक क्रांतिकारांनी आपले प्राण दिले. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद.
सर्व विद्यार्थ्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन. चांगला प्रयत्न या ठिकाणी बोलण्याचा.